आमच्या डोळ्यात माल वाहत नाहीत मोठी धार होती या झाड वरून आणि त्याच्यामध्ये आमचे स्वप्न वाद जात नाही बघत होतो चार दिवसापूर्वी दिवस देवळे दिवस नंतर बाग विकणार आहे मी आणि लगेच तुमचे पैसे देऊन टाकतो पण आज बागच गेला पंचत त्याला सांगू हे आज माझे व्यक्त आहेत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सहाशे झाड आहे मी महेश बाळा बोजातो राहणार वा डोळे गट नंबर त्र्याण्णव आणि माझे सहाशे आहेत माझे तीन ते चार लाख रुपये खर्च झालेला आहे आणि आज तीस ते चाळीस टन माल होता माझ्या झाडाला दोन दिवसामध्ये पाणी राहिल्याच्या नंतर सर माल वाहून गेला मान आमच्या डोळ्यात देखत माल आम्हाला चाललेला होता धारीत मोठी धार होती या वरून आणि त्याच्यामध्ये आमचे स्वप्न आम्ही वाहतूक बघत होतो मी कसा दोस्त हो राहिलो हे माझ्या शब्दात भावना व्यक्त करू शकत नाही जमीन मध्ये बसला काय करू साहेब काय करू आता माझ्याकडे बँकेचे देणं आहे सावकारकी देणं खत बियाणे वाल्याचे देण आहे औषधवाल्याचे देण आहे सारे देणंच आहे आणि विशेष म्हणजे मुला बाळांची फीज देणं आहे शाळेची हे म्हणजे याचा आता विचार करतो मी कस की देणार मी आता काय सांगू कोणत्या तोंडाने सांगू मी त्यांना चार दिवसापूर्वी दिवस देतो देवळी झाल्यानंतर बाग विकणार आहे मी आणि लगेच तुमचे पैसे देऊन टाकतो पण आज बागच गेला आता मी देऊ त्यांना काय आणि कशावर सांगू मी आता मी कोणच्या तोंड त्यांना सांगू हे आज माझे वेदना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका